नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
हॉटेल शेतकरीचे मालक चेतन गांगे यांच्या हस्ते भाऊसाहेब पाटील जाधव यांचा सत्कार. जालना घनसावंगी तालुक्यातील अंबड घनसावंगी मेन रोडवरील बन्नापुरी फाट्याजवळच्या हॉटेल शेतकरीचे मालक किरण आकुदे व चेतन गांगे यांच्या हॉटेल शेतकरी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घनसावंगी तालुका उपाध्यक्ष तथा SB news Maharashtra चॅनलचे मुख्य संपादक भाऊसाहेब पाटील जाधव व पत्रकार श्रीकृष्ण भाऊसाहेब पाटील जाधव मोपुरीकर यांनी अचानक भेट दिली असता हॉटेल शेतकरीचे मालक किरण आकुदे व चेतन गांगे यांचे मोठे बंधू जालना जालना तालुका पोलीस ठाण्याचे गोपीनय ठाणे अंमलदार सुनील गांगे यांच्या हस्ते भाऊसाहेब पाटील जाधव व श्रीकृष्णा पाटील जाधव यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सुंदर जराड, ग्रामपंचायत सदस्य अर्जुन वायभासे, श्रीहरी वाघ, सुनील टोळे, किरण साळुंके, तुकाराम काकडे, किरण आकुद यांनीही त्यांचा सत्कार करून स्वागत केले. SB news Maharashtra चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब पाटील जाधव, जालना.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.